Audio Jungle. Audio Jungle.
पिण्याच्या पाण्यासाठी महिलेचे हंडा भरो ठिय्या आंदोलन, ग्रामसेवकाला निलंबित करण्याची मागणी, सीईओ मॅडमनी महिलेला दिले आश्वासन. नळाद्वारे पिण्याचे पाणी मिळावे या मागणीसाठी वारंवार तक्रारी करून निवेदन देऊनही पाणी न मिळाल्याने बुलढाणा शहराला लागून असलेल्या वृंदावन नगर भागातील एका महिलेने आज प्रजासत्ताक दिनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर हंडा भरो सत्याग्रह आंदोलन केले. सौ निशा अरविंद पावडे असे आंदोलनकर्ता महिलेचे नाव असून त्या गत चौदा वर्षांपासून माळविहीर भागातील वृंदावन नगरात राहतात. पिण्याच्या पाण्यापासून आपल्याला जाणीवपूर्वक वंचित ठेवल्याचा आरोप करत ग्रामसेवक माणिक शेळके यांना कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबित करावे अशी मागणी सौ निशा पावडे यांनी बीसीसीएनच्या माध्यमातून केली आहे. दरम्यान जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी आंदोलनकर्त्या महिलेशी संवाद साधून त्यांना पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्याचे तसेच ग्रामसेवकाला निलंबित करण्याचे आश्वासन दिल्याची माहिती सौ पावडे यांनी यावेळी दिली आहे.
मी कारवाई मॅडम ग्रामसेवकावर.
दोघं आज आपला खूप मोठा दिवस आहे माझ्यासाठी.
पण मॅडम नळाला पाणी केव्हा येईल?
पण तुम्ही आज तुम्हाला फक्त आजचा दिवस.
मी किती दिवस थांबू मॅडम पाण्यासाठी?
आता बघा, तुझ्यासाठी सगळ्यांवर कारवाई केली. ते माझंही ऐकत नाही, मी त्यांच्यावर पण जाते. फक्त आजचा दिवस आहे.
मॅडम मला असं म्हणायचं आहे, आपण कारवाई केली बरोबर आहे, पण अजून आपल्या आपण स्वाक्षरी केलेली नाही आहे, अंतिम आदेश आपला पारित केलेला नाही आहे मॅडम.
तुला पाणी नाही भेटत. देते हा, मी आता पाणी मी नव्हते ॲक्च्युली, मी नव्हते.
मी आठ दिवस झाले मॅडम आपल्याला भेटायला येते मॅडम. हो ना, म्हणूनच मी आठ दिवस झाले. मग आज मला हे काम नसतं पडलं मॅडम इथे यायचं.
मी आता आज करून मी आज करून हा, आज आपला खूप चांगला दिवस आहे. तू थांब, तू माझा आदेश.
मी थांबते मॅडम इथे,
नाही, कुठेच जाऊ नको. आपण नॅशनल अँथम करू, गेटवर नको थांबू, तू चल माझ्यासोबत.
मी इथे गेटवर थांबते मॅडम. तुम्ही मला फक्त सांगा की मॅडम तुमची तुमचं काम झालंय, पाण्याचंही काम झालं आणि तुम्ही सही केली मॅडम त्या पत्रावर, आदेशावर सही जर केली.
हा, नॅशनल अँथम करू. हा, मी करून देते.
पण आज.
माझं नाव निशा अरविंद पावडे आहे, राहणार वृंदावन नगर, चिखली रोड, माळवीर. मी गेले चौदा वर्ष झाले माळवीरला राहते आहे, वृंदावन नगरला. आणि चौदा वर्ष राहते तरी पण माझ्या भागामध्ये रस्ता नाही आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे. ती फक्त माझ्याच नळाला नाही आहे. नळ आहे पण नळाला पाणी येत नाही. आणि गेल्या आठ महिन्यापासून माझ्या नळाला पाणी येत नसल्याबाबत मी रितसर तक्रारी केलेली आहे. त्यावर बी डी ओ मॅडमनी सुद्धा आदेश दिलेले आहे आणि सी ओ मॅडमनी सुद्धा त्यावर आता कारवाई करणार आहे. परंतु काय कारवाई झाली हे विचारण्यासाठी मी त्यांना गेलेली होती. त्यांनी लवकरच कारवाई करतो असे सांगितले, पण मला कुठलेच काही त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आढळून आलेले नाही अजून की की मला न्याय मिळाला म्हणून. तर मी इथे आज त्यासाठीच आंदोलन केलेले आहे. आणि आज आंदोलनामध्ये मॅडमनी मला सांगितले की तुमच्या ज्या तक्रारी आहे त्या तक्रारीवर आम्ही लवकरच कारवाई करू आणि त्या ग्रामसेवकाचं निलंबन करू आणि तुमच्या नळाला पाणीसुद्धा देऊ, असे त्यांनी आश्वासन दिले. आणि मी माझं त्यासाठी आजच्या दिवसापुरतं आंदोलन थांबवलेलं आहे. पण जर का मला पाणी मिळाले नाही तर मी रोज प्रत्येक कार्यालयात हंडा घेऊन जाईल आणि पाणी मागेल. मग ते कार्यालय असो, ग्रामसेवकाचं असो किंवा मग सी ओ मॅडमचं असो किंवा मग आपले कलेक्टर साहेब असो, मी प्रत्येक कार्यालयात माझ्या हक्कासाठी जाईल आणि माझ्या हक्काचं पाणी मागेल. तो माझा मूलभूत अधिकार आहे.